कृष्ण परमात्म्याची जननी, तिचं नाव देवकी. कृष्ण परमात्म्याला सोळा हजार एकशे आठ बायका आहे. पवित्र सोन्याची नगरी द्वारका आहे, गोमतीचा तीर आहे, छप्पन्न कोटी यादव नातवंड पुत्रुंड त्या भगवान परमात्म्याला आहे. दासदासी सेवेत आहेत, सेवक विंजन वारा घालतायत. कृष्ण परमात्म्याचा हे विलोभनीय दृश्य पाहून देवकी माता धावतच आली. म्हणाली, कृष्णा तुला एक विचारू का रे बाळा? म्हणे विचार ना गाई. आणि देवकी माता बोलू लागली, कृष्णा कालिया हात उडी मारून कालियाचं मर्दन केलंस ना रे? म्हणे हो गाई. अकासूर बाकासूर काकासूर धेनुकासूर तू मारलेस ना रे? म्हणे हो गाई. क्षणमासाची रात्र करून तू रासक्रीडा केलीस ना रे? म्हणे हो गाई. तुझ्या श्री गुरुचा मेलेला मुलगा तू परत आणून दिलास ना रे? म्हणे हो गाई. बाळा तुला एक विचारू का रे? म्हणे विचार ना गाई. कृष्णा माझा सक्का भाऊ, तुझा सक्का मामा, त्या मथुरेचा राजा, त्या नराधम कंसानं माझी सहा मुलं मारलीत, तेवढी मला परत आणून दे ना. जगाचा बाप आहे कृष्ण परमात्मा, पण आज देवकी मातेसमोर खाली बघतोय आणि म्हणतो, आई अरे कृष्णा मी तुला काय म्हणते, तुझा सक्का मामा, माझा सक्का भाऊ, त्या नराधम कंसाने माझी सहा मुलं मारलीत, तेवढी मला परत आणून दे ना. अरे एका एका बाळाला जन्म देताना किती यातना होतात ना, याची जाणीव याची जाणीव तुला नाही रे कृष्णा. नऊ महिने नऊ दिवस ते गर्भाधान उदरामध्ये साठवावं, प्रसूतीच्या भयानक यातना सहन कराव्यात आणि प्रसूत होता क्षणी त्या नराधम कंसानं यावं, ते लालबुंद व हिसकावं, गरगर गरगर गर फिरवावं आणि ठार दिशेने जमिनीवर आपटावं, ठिकऱ्या ठिकऱ्या व्हाव्या, जीवाची लाही लाही व्हावी. हे घडणारं दृश्य जर ह्या उघड्या डोळ्यांना पाहिलं ना कृष्णा, असं वाटतं त्या नराधम कंसाच्या नरडीचा घोट घ्यावा. कृष्णा तुला नाही रे कळणार आईचं प्रेम, आईची ममता. लेकरू जर शाळेत जात नसेल ना तर त्या आईनं त्याला धरावं, मारावं, पण शाळेत पाठवावं. पण जोपर्यंत ते लेकरू शाळेतून घरी येत नाही ना तोपर्यंत अन्नाचा कण देखील ती मायमाऊली घेत नाही. जरासा उशीर त्या बाळाला व्हावा, कितीतरी वेळा रस्त्यावर जाईल, पुन्हा घरात येईल, रस्त्यावर जाईल, पुन्हा घरात येईल. तिच्या जीवाची नुसती तळमळ चाललेली असते. आणि एकदा का ते लेकरू शाळेतून घरी आलं की ती आई त्याला जवळ घेते, त्याच्या तोंडावरून हात फिरवते आणि म्हणते, बाळा तुला सकाळी शाळेत जाताना मी मारलंय ना रे, तुला त्याचा राग आलाय का बाळा? अरे जरी मी तुला मारलं असेल ना तरी या मागं तुझंच इथे. लेकरू लुळं असू द्या, असू द्या, खुळं असू द्या, मुकं असू द्या, बहिरं असू द्या, पण त्याचं हितच ती माय माऊली बघते, त्याचं हितच ती माय माऊली बघते. आपण आईसाठी काय करतो? आपण आईसाठी काहीच करत नाही. आई आपल्याला, आई आपल्यावर एवढं प्रेम करते, आई आपल्याला एवढा जीव लावते, पण आईसाठी आपण काही करतोय का? नाही. आज म्हणलं स्वतःला जाब विचारावा, आईसाठी आपण काय करतो याचा आढावा घ्यावा. मला सांगा, आपण पहाटे उठलोय आणि आई दुपारी, असं कधी घडलंय? आपल्याला जेवण्याच्या आधी आईचं ताट आपण कधी तयार केलंय? बरं, बाहेरून घरी येताना आईसाठी कधी काही तुम्ही आणलंय? बरं, मला सांगा, तुमच्या स्वतःच्या आईचा फेवरेट कलर कोणता? माझ्या आईला हे मिळू दे अशी प्रार्थना आपण देवाकडे कधी करतो? आई करते आपल्यासाठी, पण आपण करत नाही. तरीही आपल्याला कुणी काही बोललं तर तिचं मन येतं भरून. तरीही आपल्याला कुणी काही बोललं तर तिचं मन येतं भरून, आणि आपण मात्र बोलताना शिव्या आईवरून. अरे लक्षात ठेवून ती आई सतत हात पसरते देवापुढं, दैवापुढं, नशिबापुढं, माझ्या लेकराचं भलं होऊ दे. लक्षात ठेवून ती आई बाळासाठी सतत हात पसरते देवापुढं, नशिबापुढं, दैवापुढं, पण आपण त्या आईसाठी काहीच करत नाही. लक्षात ठेवून ती आई सतत हात पसरते देवापुढं, नशिबापुढं, दैवापुढं, पण मात्र स्वतःची बीपीची गोळी ती आई विसरते. आईची आई होऊन बाळांनो कधीतरी वागा ना, तिचा तो खरबडीत हात हातात घेऊन कधीतरी बघा ना. आईची आई होऊन बाळांनो कधीतरी वागा ना, तिचा खरबडीत हात हातात घेऊन कधीतरी बघा ना. अरे कितीही कर्तृत्व गाजवा तुम्ही, पण झेप मात्र कमीच पडते. कितीही कर्तृत्व गाजवा तुम्ही, पण झेप मात्र कमीच पडते. आईने कडेवर घेतल्यावरच आपली उंची वाढते. अरे उगाच कशाला अध्यात्म आणि श्रद्धेच्या गप्पा आणताय? उगाच कशाला अध्यात्म आणि श्रद्धेच्या गप्पा गप्पा आणताय? आईच्याच पोटी जन्म घेता आणि देव कुठे विचारता? आईला सतत त्या मुलाचा ध्यास, त्याच्या प्रेमाची धुंदी, आणि बाळाने गंमत आणली नाही तरी आई सदा आनंदी. आईला सतत त्या मुलाचा ध्यास, त्याच्या प्रेमाची धुंदी, आई बाळाने गंमत आणली नाही तरी आई सदा आनंदी. नका करू स्पर्धा कुणाशी, नको कुणाचा हेवा. नका करू स्पर्धा कुणाशी, नको कुणाचा हेवा. जग जिंकायचंय का तुम्हाला? आईच्या पायावर डोकं ठेवा, आईच्या पायावर डोकं ठेवा.
कृष्णा, तुला नाही रे कळणार आईचं प्रेम, आईची ममता किती असते ते.
ऐसी कळवळाची जाती, ऐसी कळवळाची जाती, ऐसी कळवळाची जाती, ऐसी कळवळाची जाती,
ऐसी कळवळाची जाती, ऐसी कळवळाची जाती, ऐसी कळवळाची जाती, ऐसी कळवळाची जाती,
ऐसी कळवळाची जाते, ऐसी कळवळाची जाते, ऐसी कळवळाची जाते, ऐसी कळवळाची
ऐसी कळवळाची जाती, ऐसी कळवळाची जाती, ऐसी कळवळाची जाती, ऐसी कळवळाची जाती,
ऐसी कळवळाची जाते.
ऐसी कळवळ्याची जाती, करी लाभावीन प्रीती. दुनिया के बाजार में संसार की हर एक चीज़ मिल सकती है, दुनिया के बाजार में संसार की हर एक चीज़ मिल सकती है, लेकिन माँ की ममता कभी नहीं, क्योंकि माँ सबसे बड़ी है. हम्म, सबसे बड़ी है माँ, पगले सबसे बड़ी है माँ. माँ से बढ़कर कोई नहीं, माँ देती दुआ, पगले सबसे बड़ी है माँ.
पगले सबसे बड़ी है माँ. देवकी माता कृष्ण परमात्म्याला विचारते, कृष्णा माझी तेवढी सहा मुलं मारलेली मला परत आणून दे ना. जगाचा बाप आहे कृष्ण परमात्मा. कर्तुम कर्तुम अकर्तुम अन्यथा अकर्तुम शक्ती ज्याच्याकडे आहे. वृक्षाचं पान देखील त्याच्या सत्तेशिवाय हलवू शकत नाही. असा जगाचा बाप देवकी मातेसमोर खाली बघतोय आणि म्हणतोय, आई मला हे नाही जमणार. काय म्हणतोस कृष्णा, तुला हे नाही जमणार? कालीचा डोहात उडी मारून तुला कालियाचं मर्दन करता येतं काय? अकासूर बकासूर काकासूर धेनुकासूर तुला मारता येतात काय? तुझ्या श्री गुरुचा मेलेला मुलगा तुला परत आणून देता येतो काय? क्षणमासाची रात्र करून तुला रासक्रीडा करता येते काय? आणि तुला हेच जमणार नाही, तुला हेच अशक्य आहे, तुला हे का जमणार नाही कृष्णा? आई मला ही नाही जमणार. कारण आई काही, मागील जन्मी सवती मत्सरे पोटी तू तुझ्या सवतीची सहा मुलं मारली, आधी त्याचं कर्म भोग.
केले कर्म झाले ते भोगाले, हा केले कर्म झाले त्याचे भोगाले.
केले कर्म झाले ते भोगाले, केले कर्म झाले ते भोगाले,
केले कर्म झाले त्याचे भोगाले, केले कर्म झाले त्याचे भोगाले,
झाले ते भोगाले, केले कर्म झाले, केले कर्म झाले ते भोगाले.
उपजले ऐसे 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 हरिमुखी गाता हर परिता, हरिमुखी गाता हर परिता.
उपजले गेले ऐसे ऐसे ऐसे, उपजले गेले ऐसे ऐसे ऐसे, हरिमुखी गाता हर.